इचलकरंजीत पोलिसांच्या वतीने दंगल काबू प्रात्यक्षिक. इचलकरंजी येथील तीनबत्ती चौक परिसरात दोन गटात दंगल सुरू असल्याची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस, स्ट्रायकिंग फोर्स, अग्निशामक दल, रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. नागरिकातही भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी सणाच्या अनुषंगाने दंगल काबू प्रात्यक्षिके घेतल्याचे समजल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला.
अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या सूचनेनुसार शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली तीनबत्ती चौक परिसरात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास सदर प्रकार कसा हाताळावा या पार्श्वभूमीवर दंगल काबू प्रात्यक्षिक घेतले. तेथून सर्व पथके शिवतीर्थ परिसरात आली. या ठिकाणी पुन्हा सराव करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, स्ट्रायकिंग फोर्समधील कर्मचारी, अग्निशामक दल, रुग्णवाहिका आदी पथके तैनात करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.